जय विश्वकर्मा. स्वराज्य निर्माण करते छत्रपती शिवाजी महाराजाच्या या महाराष्ट्रामधला आपण हा सगळा समाज आहोत. त्यामुळं महाराष्ट्राच्या भूमीमधल्या सर्व लोककल्याणकारी महापुरुषांना आणि विचारांची ही दिशा देऊन मानवमुक्तीचा संदेश देऊन आपल्याला मानव माणसांना मानवामध्ये आणणाऱ्या सर्व साधू संतांना आणि या महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं सेवा करणाऱ्या, या महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये नाही तर देशाच्या उभारणीमध्ये, राष्ट्राच्या उभारणीमध्ये योगदान देणाऱ्या माझ्या कष्टकरी बलुतेदार समाज बांधवांना मी बाळासाहेब पांचाळ, विश्वकर्मा क्रांती दलाचा राज्याध्यक्ष आणि अगदी छोटासा कार्यकर्ता आहे. मला अतिशय आनंद झाला की महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग कुडाळच्या पासून सुरुवात झालेली ही सांगता सांगता म्हणणार येत येणार नाही, ही नवीन सुरुवात आज मला माझ्या मातृभूमीमध्ये, माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये नांदेडमध्ये आज एवढ्या प्रचंड प्रतिसादामध्ये आपण सर्वांनी, मला कधीच वाटलं नव्हतं बरं का एवढी बैठक होईल अर्धापूरमध्ये, सुरुवात केली.
नवीन सुरुवात.
दोन हजार सतराला आम्ही नांदेडमध्ये आपण सर्वांच्या, आम्ही म्हणजे आपण सर्वजण आलो, जी सुरुवात केली होती विश्वकर्मा क्रांती दलाची, ती सुरुवात आज महाराष्ट्राच्या बावीस जिल्ह्यामध्ये एक सक्षम संघटन म्हणून आहे. आणि संघटन म्हणजे कोणतं संघटन आहे सर? आमचे सोपे विषय होते जो तुम्ही अगदी भावनिक पद्धतीनं मांडलाय ना, अगदी मनातून मन भरून आलं माझं याच विषयावर. याच्यातला एकही विषय तुम्ही जे बोललाय ना तेच विषय त्या पिवळ्या थैलीमध्ये दोन हजार सतरा पासून आहे. कमीत कमी विषय माझे फार कमी आहे. तुम्ही अभ्यासू आहात म्हणून सांगतो, महाराष्ट्र एक हे जे असंघटित कामगार अधिनियम दोन हजार बारा जो देश पातळीवर सुरू झाला, महाराष्ट्र असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम दोन हजार बारा हा काढून बघा, आणि त्याची सुरुवात नांदेडमध्ये झाली दोन हजार सतराला आपण केली.
क्या बात है, वा वा, छान.
त्याची सुरुवात या असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम दोन हजार बाराची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि आत्ता शब्द द्या, हे दोन हजार सतराला सतरा सप्टेंबर दोन हजार सतराला नांदेड जिल्ह्यामध्ये मेळावा घेऊन कामगार मंत्री तत्कालीन माननीय संभाजी पाटील निलंगेकर यांच्या समोर हा मुद्दा सांगितला की साहेब हे लिहून ठेवलेला कायदा आहे, मग याची अंमलबजावणी कुठे महाराष्ट्रात? आणि ज्यावेळेस ते महामंडळ म्हणजे बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ हे अस्तित्वात होतं, त्याच्यामध्ये होते साहेब वीस हजार, किती वीस हजार नोंदणी होती. आणि मी सांगितलं की साहेब हे एक मंडळ झालं, पण आमच्या बलुतेदाराचं जे ग्रामीण भागामध्ये काम करणारे लोक आहेत त्याचं काय? आणि नेमके त्या मंडळाचे अध्यक्ष हे हसन मुश्रीफ नंतर हसन मुश्रीफच्या हातामध्ये ते दहा वर्ष होतं आणि योगायोगानं दोन हजार सतराला ते होतं निलंगेकर साहेबाकडे. निलंगेकर साहेबांनी शब्द दिला की महाराष्ट्रामध्ये असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियमाची तात्काळ अंमलबजावणी केली जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हा ग्रामीण भागातला जो गावगाड्यामधला जो काही पारंपरिक काम करणारा बलुतेदार घटक आहे याला सामाजिक म्हणजे विमा, आर्थिक म्हणजे किट्स वगैरे काही कौशल्य, आणि तिसरं शैक्षणिक म्हणजे वि शिक्षणाच्या सवलती, आणि तीस चौथं आहे आरोग्य. आरोग्य म्हणजे यांना उपचारासाठी जिथं कुठं काय एखादा ॲक्सिडेंट वगैरे झाला तर यांना अपघाती मिळावं, सामाजिक सुरक्षा अधिनियम. त्याच्यानंतर थोडी थोडी चळवळ करायला लागली. सगळा अभ्यास करता करता असं लक्षात आलं की जोपर्यंत आपल्या समाजाचं संघटन होणार नाही आणि संघटनाला विचार लागतो तो विचार म्हणजे समाजाचे मूलभूत विषय, ते घेऊन मी घराबाहेर पडलो. त्या गोरगरीब कल्याणाचे धोरण या सरकारनं राबवावं आणि ते धोरण राबविण्यासाठी या सरकारवर दबाव तयार करणारे एक संघटन करायचं होतं. मला कुठेही देवाधर्माच्या नावावर पैसे जमा करून तुम्हाला एक दिवसापुरता भजन भंडारा आणि भाषण ठोकायचं मी काम केलं नव्हतं. मी अजूनही जयंती करत नाही. मी अजूनही विश्वकर्मा प्रभूच्या नावावर कुणाकडून एक रुपया घेतलेला नाही. दादांना माहिती आहे काही गोष्टी माझ्या पटत नाहीत समाजाला, की बाबा आपल्याला आपल्याला देव करायचा आहे काय, तर मग देवा देवाला करायला आपण सगळे आनंदानं करू ना. त्याला संघटनेची गरज आहे काय, त्याच्यावर मंडळाची गरज आहे काय, त्याला कुठला अध्यक्षाची गरज आहे काय, अजिबात नाही. गरज कशासाठी आहे की आपण एका दिवसासाठी एकत्र न येता आपण समाजाच्या उद्धारासाठी, आपण समाजाच्या अडीअडचणीसाठी, आपल्या कुटुंबातल्या काही अडचणी असतील, कोण्या भावाचं दुखणं असेल, कोण्या भावाला काही शिक्षणाची अडचण असेल, कोणाचं काहीतरी सुखाचं काम असेल, त्या ठिकाणी आपण एकत्र आलं पाहिजे. ही एकी टिकविण्यासाठी एक शिस्तबद्ध यंत्रणा तयार व्हावी म्हणून संघटना आहे. संघटनेमध्ये एखाद्याला एखादं पद राहते, ते पद म्हणजे त्याचं काही मोठेपणा मिरवायसाठी नसते, ते त्याच्यावर जबाबदारी असते. बाबा तुझ्या कुटुंबामधला आपण काय म्हणतो, बाबा हा घरातला कारभारी हे माणूस आहे, मग त्या कारभाऱ्याचं काम आहे की कोणाला कोणाला लुगडं आणायचं, कोणाला शर्ट आणायचं, कोणाचं काय फाटलंय, पोराचे पुस्तक आणायचे, तसं काम आहे. तसं संघटनेमध्ये एखादा पद राहते, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष किंवा माझ्याकडे राज्याचा अध्यक्ष.
तर ती काय आहे? ती जबाबदारी आहे. आता राज्याचा अध्यक्ष आणि त्याची घराच्या बाहेर पडायची अवकात नाही, हे जमल का? बरं, तालुक्याचा अध्यक्ष आहे आणि ते गावातलं दुसरं कोणी आलं तर त्याला राम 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 नमस्कार बी करीत नाही, ते जमल काय? नाही जमत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण एक अगदी झालंय असं म्हणण्यापुरतं नाही, तर आपण आता घडवत आहोत दादा. दोन हजार सतरा पासून बहुजन कल्याणाच्या ओबीसी विभागाच्या योजना असतील विद्यार्थ्यांच्या, त्याच्यानंतर असंघटित महाराष्ट्र असंघटित कामगार महामंडळ तयार झालं, त्याच्यामध्ये अडीचशे कोटीचा निधी आहे आणि ई श्रम पोर्टलच्या माध्यमातून यांचे इन्शुरन्स आहे आणि त्याचा जन्म या सुताराच्या व्यासपीठावर नांदेडमध्ये झाला, विश्वकर्मा क्रांती दलाच्या व्यासपीठावर. त्याच्यानंतर बहुजन कल्याणाच्या जे जेवढ्या काही योजना आहेत, मग ते महाज्योती असेल, महाप्रीत असेल किंवा ओबीसी विद्यार्थ्यांना हे करणं असेल, या सगळ्यामध्ये मी प्रत्यक्ष काम केलं, कामही केलं, समाजाला लाभही देण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सर्व करताना एखाद्याचं कोणतं काम झालं तर एक आपला नियम आहे, आपण त्याचा चहा पित नाही त्या कामाविरुद्ध. मग या सर्व प्रक्रियेमध्ये एक तर हा समाज अल्पसंख्याक, दुसरी गोष्ट हा असंघटित, बरं आणि आता हे जे काय समाजापुढे आव्हान आहे की कालांतराने कृषक संस्कृतीचा थोडा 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 उतार आला, शेतीवाले शेती शेती आता सोडून बिचारे दुसरीकडे रोजमजुरीला चलेत. मग जो शेतीवर चालणारा जो समाज होता, आपल्यासारखा समाज, वैभवशाली समाज होता, हे आज जर आमच्या या तुमच्या बिल्डिंगा, माड्यात, माळवंद काय तुमच्या अवजारं, शेतीचं जे काय समृद्धी होती ते आमच्यामुळे होती. परंतु आता काय करणार, त्याचीच काय उतरती लागली, मग आमची कशी चढती लागली. म्हणून आमचाही कारागीर आता काय झाला, ते ॲल्युमिनियमचे असे खांडं कुठं करून जोडून काहीतरी चलालाय. हो, कारण सागवान त्याला परवडणार, हो सागवान त्याला परवडणार, बरं आमच्या कारागिराला याच्यातून काही नाही मिळणार. मग या सगळ्या याच्यामध्ये आपला समाज हा आता वाटेनं लागला, एका वेगळ्या वाटेनं लागला. तो बिचारा कष्ट करतोय, महाशे महा शहरामध्ये जातोय, इथं एक हजार दीड हजार एवढं कौशल्य असलेला कारागीर कुठेतरी एखाद्या ठिकाणी ड्रायव्हरकी करतोय, कुठेतरी ॲटो चालवतोय, काय असा सगळा हा सगळा जर गोंधळ बघल्यानंतर मग मी विचार केला की बाबा याच्यातून मार्ग काढला पाहिजे. केवळ समाजाची संघटना, आम्ही विश्वकर्माचे पुत्र होत, मनुमय त्वष्टा शिल्पी काय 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 सगळं धर्म करून उपयोग नव्हता. आणि स्वर्गीय नामदेवराव सुतार हे माझ्यासारखा कार्यकर्ता जो चाळीस वर्ष या समाजासाठी अतिशय त्याग भावना घेऊन या समाजाचा विषय जिवंत ठेवला होता, तो म्हणजे आर्थिक विकास महामंडळ, दुसरा होता सामाजिक सुरक्षा अधिनियम आणि तिसरा होता या सर्व गोष्टी मिळाल्यानंतर या वाटण्यासाठी चा जो अधिकार आहे म्हणजे राजकीय प्रतिनिधित्व, यासाठी आम्हाला कुठेतरी सहभागी करा. या सगळ्याचा आक्रोश करीत आपल्या एक पिढी गेली.
स्वर्गीय नामदेवराव सुतारांचे पंचेचाळीस वर्षापूर्वीचं काम आहे, पण ते काम पुढे घेऊन जाणारा कुणीही नव्हता. मी दोष देत नाही माझ्या समाजाला. आज कुठला की कोणी म्हणते हा समाज एकत्र येत नाही, आपला असेल आपले लोकच असे तुमले कुठं चार जमत नाही. अरे मला वाईट वाटलं दादा, मी कधीच माझ्या समाजाला दोष दिला नाही. अरे कसे जमतील, त्याच्या पोटाचे वांदे. आज बाळासाहेब पांचाळ जर नांदेडहून इथं याला घरचा माणूस, तर आज अर्धा घंटा अर्धा एक दोन दोन तास काम बंद करावं लागते. एखादा कुठेतरी या कोपऱ्याला राहतो, एखादा कुठेतरी त्या कोपऱ्याला राहतो, गाव परत दोन घर. इमानदारीला काय करायचे, हुशारीला काय करायचे, त्याची संख्या दिसत नाही. संख्या दिसत नसल्यामुळं अजिबात वाईट वाटून घेऊ नका, आपल्यापर्यंत कोणी आलं नाही त्याचं संख्या नाही. आणि आताच्या जात आणि पैसा या फॅक्टरमध्ये राजकारण आहे ना, हे असं गुरफटलं गेलं तिथं नैतिकता किंवा एखाद्याची सामाजिक सामाजिक अशी समरसता या गोष्टीला कुठलाच वाव नाही. आणि हे सर्व करताना एक एकच तळमळ होती की माझ्या समाजाचे विषय, मी एकमेव या समाजातला कार्यकर्ता आहे. समाजामध्ये अनेक राजकारणी असतील, अनेकांकडे राजकारणाचे पद आहेत, परंतु मी माझ्या समाजासाठी राजकारण करणार आहे. माझ्या समाजाच्या विषयावर राजकारणासाठी आलो सर दादा, मला कुठलंही टेंडर नको, मला कुठलंही कोणाचं पाकिट नको, आणि एखाद्या पाकिटावर पोट भरायपुरते लाचार होणारी हे माझं जात कुळ बी नाही, माझी अवलाद बी नाही. मी आलो तर माझ्या समाजाच्या विषयावर, झालं तर झालं, नाही झालं आज देवाच्या साक्षीने तुमच्या सगळ्याच्या सांग कुटुंबामध्ये सांगालो, नाही झालं तर हे सगळा डोंगर आहे की नाही डोसक्यावर घेऊन पुरा पुरा हैदोस घालील, एवढी ताकद मायामध्ये आहे, हे दादांना माहित आहे. तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये सगळं झाल्यानंतर सोळा मार्चला आपला जी आर निघाला, त्याच्यासोबत अनेक बलुतेदार समाजाच्या अनेक योजना याला वाव मिळाला. आणि योगायोगाने ते सगळ्या सुतार समाज, लोहार समाज, सोनार समाज, विणकर समाज, गुरव समाज या सगळ्याच्या मागण्या ह्या मागण्याच होत्या, परंतु त्याला मूर्त स्वरूप बारा मार बारा फेब्रुवारी दोन हजार ते चोवीसच्या मुख्यमंत्री महोदयाच्या बलुतेदार बैठकीतून झालं. ते गुगलवर टाईप करू शकतो, तर माझा चेहरा दिसेल तुम्हाला. महाराष्ट्राच्या पंचेचाळीस वर्षानंतर स्वर्गीय नामदेवराव सुतारानंतर मुख्यमंत्र्याकडे समाजाचे विषय घेऊन त्यांच्या समोर बोलणारा मी माणूस आहे. समाजाच्या प्रगतीला राजकारणाची जोड पाहिजे साहेब. राजकारण कितीही निंदावेजनक क्षेत्र असेल तरी राजकारणाचा उपयोग करून तुम्ही समाजाचं कल्याण करू शकता. जर राजकारणापासून समाज अलिप्त राहिला तर या समाजाला तुम्ही काहीच देऊ शकणार नाही.
मग या राजकारणात यायचं कसं? तर या राजकारणामध्ये यायला आपल्या समाजाच्या पुढे जायचं, त्यांच्या प्रांजळपणे राग सहन करायचा, त्यांचा त्यांचा रोष सहन करायचा, त्यांना समजून सांगायचं, त्यांना विश्वासात घ्यायचं, केवळ बोलायचं नाही. काय या ठिकाणी मला अटक होऊ द्या, या ठिकाणी मारामारी होऊ द्या, या ठिकाणी माझ्यावर शंभर गुन्हे चढू द्या, मी तयार आहे. हा विश्वास देतो तुम्हाला. आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचं संघटन इथं अतिशय आपण सगळेजण एकत्र आलात, एक चांगलं संघटन या ठिकाणी झालेलं आहे, हे बघून मलाही आनंद झाला. या वर्षभरामध्ये आपण मी स्वतः अर्धापूर तालुक्यामध्ये काम करेन, कामाची सुरुवात इथं पाठी राहून करेन, काय तिथून होऊ द्या संघर्ष. आणि ज्या दिवशी माझं काम आणि तुमच्या समाजाच्या इथले स्थानिक विषयावर तुमचं समाधान मिळेल त्याच दिवशी तुमचा इथून कार्यकर्ता म्हणून मला आशीर्वाद देऊन शाबासकी द्या. तोपर्यंत मला काहीच नको तुमचं. कामाची एक पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये काम करू आपण आणि सातत्य जर ठेवलं तर निश्चित आपल्याला यश मिळणार आहे. तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने या ठिकाणी तरी तुमची स्थानिक नगर परिषद येते, त्या ठिकाणी त्या ठिकाणी इथं माझा उमेदवार राहील, माझ्या घरचा, आणि त्याच्या प्रचारासाठी जी काही यंत्रणा लागती ती यंत्रणा मी स्वतः उभी करीन. कुणी तिकीट देईल नाही देईल, नाही दिलं तरी मी आमच्या चिन्हावर निवडून आणणार, पण इथं आमचा उमेदवार राहील. कसं असते या सगळ्या गोष्टीमध्ये आजच्या वेळेला फक्त एवढंच आव्हान करतो तुम्हाला भावनिक की सगळेजण आपण महाराष्ट्रातून हा पूर्ण विश्वकर्मा समाज, सुतार, लोहार, सोनार, कुंभार, न्हावी, धोबी हे सगळे समाज आम्ही जोडत आणले. तर हा सगळ्या गावगाड्यातला पारंपरिक बलुतेदार समाज, ओबीसी समाज हा त्याच्यासाठी कार्यकर्ता म्हणून मी हक्काने तुमच्या पुढे तयार आहे. ज्या दिवशी तुम्ही तुम्हाला गरज पडेल फक्त एक फोन लावा, दादाला माहिती मी दहा मिनिटामध्ये तिथे येतो. एवढं बोलतो.